खरं सांगू मॅडम, मला म्हणजे सांगताना एवढा आनंद आणि एवढा अभिमान वाटतो ना की मी गावाकडे कधी सायकलची दांडी पण पकडलेली नव्हती. आज मी Activa, Bullet, truck, tempo, JCB, Poclain, मला असं वाटतं की स्त्रीने जिथे लात मारावं तिथं पाणी काढावं. कारण मला माझ्या घडवाचं काम माझ्या रामगड्या न्यायदेवता मॅडमने केलेलं आहे. जसं माझं शिक्षण सातवीवरच येऊन थांबलं, तिथं शिक्षणाचं काही पुढं काही पर्यायच नव्हता. परंतु मला असं वाटतं की मी जर जास्ती चांगलं शिकले असते तर मी आज काहीतरी म्हणजे चांगलं बनले असते. कारण की ज्यावेळेस मला सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी छळ करून घराबाहेर काढलं त्यावेळेस मी डिप्रेशनमध्ये गेले. मी खूप रडायचे, बंदिस्त एका खोलीमध्ये राहायचे, आई वडिलांशी कोणाशीच बोलायची नव्हती. मला चिडचिड व्हायचं की म्हणजे आता आपल्या पदरामध्ये एक बाळ आहे आणि आपण आता काहीच करू शकत नाही. म्हणजे असं वाटायचं की म्हणजे आत्महत्या हाच एक पर्याय, याच्या पुढं मला काही सुचतच नव्हतं.
नमस्कार ताई.
नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
बस चांगले आहे.
कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
मला खूप चांगलं वाटतंय की आज काहीतरी मुलींसाठी, महिलांसाठी माझा जो प्रवास होता तो मी याद्वारे सांगणारच आहे. त्याच्यामुळं मला खूप तुमच्या स्टुडिओला येऊन भेट देऊन मला खूप आनंद झाला आणि मला इथं बोलायला चान्स पण भेटला आहे आता.
ताई, तुमचं बालपण कसं गेलं हे मला जाणून घ्यायला आवडेल.
बालपण माझं रोहिलागड हे गाव आहे, अंबड तालुक्यात, जिल्हा जालना. आणि मी एका शेतकऱ्याची मुलगी. माझे वडील मिस्त्री काम करायचे. मला 3 बहिणी आणि 3 भाऊ होते. आणि त्या गावामध्ये फक्त 7वीपर्यंत शाळा होती. त्या 7वीपर्यंत शाळामध्ये माझं 7वीपर्यंत शिक्षण झालं तिथे. त्यानंतर पुढं काही शिकायला हेच नव्हतं, म्हणजे चान्सच नव्हता. म्हणजे बाहेरगावी होतं आणि बाहेरगावी कसे खेड्यामध्ये जास्ती कोणी पाठवत नाही. आणि नंतर माझं मग 7वी शिक्षण झालं आणि मग 16-17 वर्षामध्ये माझं लग्न ठरलं.
तुमचं 17व्या वर्षी लग्न झालं आणि मग त्याच्यानंतरचा प्रवास कसा होता ताई तुमचा?
जेव्हा माझं 16-17 वर्षी लग्न झालं त्यावेळेस मला साडी कशी घालावं हे पण माहिती नव्हतं. नंतर सासरच्या लोकांनी मला म्हणजे 2 वर्ष चांगलं नांदवलं. नंतर जे माझे सासूबाई आहे, नंतर मग नवऱ्यांनी सासूनी म्हणजे हुंड्यासाठी छेळ माझा सुरू केला की तुझ्या वडिलाकडनं हे पैसे आहे ना, आम्हाला दुकान टाकायचं, हे टाकायचं, नाही दिले तर मग मारहाण करायचे. असं करत असताना नंतर मग मला म्हणजे 1-1.5 वर्षाच्या नंतर मला दिवस गेले. नंतर मग त्यांना असं वाटलं की आता हिला मूलबाळ झालं तर ही म्हणजे एक हक्कदार बनून जाईल या घराची. नंतर त्यांनी मला इतकं मारहाण आणि छेळ करून मला घराबाहेर माझ्या वडिलाकडं मला हाकलून दिलं. जर तू पैसे वगैरे काहीच आणत नाही तर तू इथं राहायचं नाही. आणि असं करून मला त्रास करून मला घराबाहेर काढून दिलं त्यांनी. नंतर मग मी माझ्या गावी रोहिलागडला आले.
आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःला कसं मॅनेज केलं?
मी ज्यावेळेस काढून दिलं त्यावेळेस माझ्या डोक्यात फक्त एकच ध्येय होतं की 5-6 महिन्याचं बाळ पदरात होतं आणि शिक्षण पण नाही आहे, आपण काय काम करणार किंवा काय असं करणार, एकच डोक्यामध्ये होतं. आणि मग मी त्या वर्षी 2 वर्ष मी डिप्रेशनमध्ये गेले. त्यावेळेस माझ्या डोक्यात असे वेगवेगळे विचार यायचे की म्हणजे आपण आत्महत्याच करायची का, कारण की म्हणजे काही सुचत नव्हतं, म्हणजे असं काय करावं असं काहीच कळत नव्हतं.
आणि त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला कुणाचा आधार होता? कुणी फॅमिली मेंबर्सनी तुम्हाला सपोर्ट केला काय या सिच्युएशनमध्ये?
म्हणजे आई-वडिलांचा तर एक सपोर्टच असतो मॅडम. कुठले समजा आई-वडील हे करत नाही, पण त्यांना दुःखही तितकंच असतं की आपल्या लेकराचं कवळ्या वयामध्येच असं झालं. त्यानंतर लेकरू एक पदरामध्ये. पण जी माझी बालपणची मैत्रीण आहे तुळसा टकले, ती टेलरिंग काम करायची. त्या ज्यावेळेस मी डिप्रेशनमध्ये गेले तर ती नेहमी करता मला त्या डिप्रेशनमधून बाहेर काढायचा प्रयत्न करत होती की नाही, तुझ्या पदरात एक बाळ आहे, असं तू जर असं येड्यावानी करशील तर म्हणजे कसं व्हायचं, उद्या ह्या बाळाकडं कोण बघेल. तसं माझ्या बालपणच्या मैत्रिणीने मला खूप म्हणजे बाहेर आणण्याचा प्रयत्न केला आणि तिच्यामुळे मी बाहेर पण निघले आणि तिच्यामुळेच मी इकडे औरंगाबादला बी येऊ शकले.
तुमच्या लाईफमधला जो टर्निंग पॉइंट होता किंवा लाईफ चेंजिंग जो क्षण होता तो कोणता होता? जेव्हा तुम्ही आता त्या क्षणाला आठवता तर तुम्हाला काय वाटतं?
मी जेव्हा रोहिलागड गावामध्ये टेलरिंग काम करायचे आणि सगळ्यांच्या घरी ते शिवलेले ब्लाऊज मास्तरीन मॅडमचे त्यांचे मी नेऊन द्यायचे, त्यावेळेस मी अशीच एका मॅडमच्या घरी ब्लाऊज द्यायला गेले आले आणि त्या गंगावणे मॅडमची तो एक पेपर होता, लोकमत पेपर, मी तो बघितला का महिला प्रदर्शन आणि त्याच्यावर लँडलाईनचा नंबर पण होता. मग मी त्या मॅमला म्हणलं मॅडम हा मी पेपर नेऊ शकते का घरी? मग मी घरी आले, आमच्याकडे काही फोन वगैरे नव्हते तेव्हा, ते डबडे होते, त्यात 1 रुपया टाकून बोलायचं. मग त्यावेळेस आम्ही ते डबड्यामध्ये 1 रुपया टाकून बोलले. मी त्यावेळेस सांगितलं मॅडम मी अशा अशा खेडेगावातून बोलते, मी याच्यामध्ये भाग घेऊ शकते का? मॅडमनी हो म्हटल्या. त्यानंतर मग मी रातोरात, माझ्याकडे सगळं सामान असल्यामुळं रातोरात आईस्क्रीमच्या काड्याचा मी बंगला तयार केला आणि ॲक्च्युली तो 2-2.5 हजार काड्यांचा बंगला होता, तो मी तयार केला. दुसऱ्या दिवशी मी ललित कला भवन औरंगाबाद इथे घेऊन आले. तो तिथं खूप साऱ्या महिला होत्या की त्यांनी वेगवेगळ्या पद म्हणजे असं सगळे साहित्य केलेले होतं. त्याच्यातून माझं एक असं होतं की मॅडमचं पूर्ण आकर्षक झालं त्याच्यामध्ये मॅडम. आणि मग मॅडमनी तो बघितला, तिथं माझा नंबर निघाला, तिथं काय सत्कार झाला ते तिथं केलं. नंतर मला मॅडमनी मला मला म्हणलं की तू थांब. मग मी तिथं त्यावेळेस थांबले आणि नंतर मॅडमनी मला त्यांच्या गाडीत बसून जेव्हा त्यांनी त्यांच्या घरी नेलं तर अक्षरशः मॅडम तो क्षण मला आजही आठवतं. फोर व्हीलर तर मी कधी बघितलीच नव्हती, बसायचं तर शॉर्टच नाही आहे. आणि ज्यावेळेस मी त्या गाडीमध्ये बसले की मला असं वाटलं की एखाद्या विमानात बसली की काय. आणि नंतर मी मॅडमच्या घरी गेले. मॅडमच्या घरी गेल्याच्या नंतर मॅडमनी मला ते डायनिंग टेबलवर असं जेवू वगैरे घातलं, मला काही असं तर मी त्यावेळेस मॅडमला विचारलं की मॅडम म्हणजे मी एक विचारू का? त्यावेळेस माझं राहणीमान बोलणं सगळं असं खेड्यातलंच होतं. तर मग मी मॅडमला म्हटलं मॅडम मी तुम्हाला एक विचारू का? त्यावेळेस मला मॅडम म्हणे विचार ना. म्हणलं मॅडम तुम्ही कोण आहात? म्हणजे मी तुमच्याकडे आणले तर ते बंगला ते बघून मी घाबरून गेले ना. मग मॅडम असं कपाट होतं, ते कपाटामध्ये एक बॉक्स होतं. मॅडम म्हणे त्या कपाटमध्ये एक बॉक्स आहे, त्याच्यात हात घाल आणि तुला काय लागते ते आण. तर ज्यावेळेस मी त्याच्यात हात घातला तर त्यावेळेस मला तो एक हंटर निघाला. तो जज साहेब ज्यावेळेस वाचतात असं ऑर्डर ऑर्डर, तर त्यावेळेस माझं फॅमिली मॅटर चालू होतं ना, त्यावेळेस मला मग कळालं की हे जज साहेब आहेत, हे ऑर्डर ऑर्डर. मी म्हणलं मॅडम हे तर जज साहेबाचं आहे. मग त्यावेळेस मॅडमनी सांगितलं की मी जज आहे. माझ्या पायाखालची जमीन आदरली की मी केवढा मोठा व्यक्तिमत्व मॅडमच्या घरामध्ये आहे. मग मॅडम मला त्यावेळेस म्हणे चंद्रकला काहीच नाही, घाबरायचं नाही. त्यांनी मला खूप म्हणजे मुलीसारखा जीव लावला. त्यांनी सांगितलं की तुझ्या नावातच कला आहे, तुझे आहे ते, तुला जर सपोर्ट केला तर तू चांगलं बनू शकते बुवा. मग असं करत असताना मग मी मॅडमकडे राहू लागले, मॅडमकडे मी काम करू लागले एक फॅमिली मेंबरसारखं. त्यांनी मुलाला पण माझ्या शाळेत टाकलं तिथे.
आणि त्यानंतर माझे आई-वडील तर मध्ये अगोदर मला पाठवायलाच तयार नव्हते ना. मी तेवढं कार्यक्रम झाल्यावर गावाकडे गेले होते.
हं, हं.
आई-वडिलांना असं वाटलं की बाबा एक अनोळखी मॅडम आहेत, कशाला ठेवतात. आई म्हणे जायचं नाही, तुझे किडण्या काढतील, निघतील, असं तो एक असं त्यांना असं वाटलं की शहरामध्ये कसं काय ठेवू शकतो.
हं, हं.
परंतु मग आई-वडिलांकडे सगळं त्यांना येऊन बघितलं, त्यांनी ठेवलं. त्यानंतर मग माझ्या ज्या रामगढिया न्यायदेवता मॅडम आहेत, त्या त्यांच्या फ्रेंडच होत्या मॅडमच्या.
हं, हं. हं.
मग त्या पण यायच्या. मग त्यांनी विचारलं ही कोण आहे? मग मॅडमनी सांगितलं ही चंद्रकला आहे, फार हुशार आहे, असं तसं ते असं बोलत होत्या.
हं, हं.
त्यावेळेस मग मॅडम म्हणायच्या की चंद्रकला तू गाडी चाल. मी म्हणलं मॅडम मी गावाकडे कधी सायकल पण चालवलेलं नाही.
हं.
पण मॅडम म्हणायच्या की नाही, तुझ्या नावात कला आहे चंद्रकला, तू करू शकते आणि बघ तू जर फोर व्हीलर चालवली ना मी तुझ्या बाजूला बसेल, असं मला मॅडम बोलल्या. मग त्यावेळेस मला असं वाटायचं की एवढं मोठ्या जज मॅडम जर म्हणतात की तू गाडी चालव आणि मी जर गाडी चालवलं तर माझ्या मॅडम माझ्या बाजूला बसतील. तर मी एक ते स्वप्न बघितलं की नाही आपण खरंच आपण करायला पाहिजे. जर माझ्या मॅडम जर म्हणतात तर आपण करायला पाहिजे. पण दुसरा प्रश्न असा की आपण कधी सायकल हातात धरली नाही, फोर व्हीलर कशी चालवायची, चारचाकी वाहन.
हं.
पण मॅडमने जेव्हा असं सांगितलं की नाही तू हे कर, तर मी तितकंच जिद्दीनं केलं.
हं.
आणि त्या गाडी शिकण्याची बी टॅक्ट मला इतकं चांगलं भेटलं की मला जसं कळेल तसंच मी केलं. की जसं क्लच आहे तर तिथं मराठीतून माझ्या वाकड्या तिकड्या अक्षरात मी क्लच, ब्रेकला ब्रेक, रेसला रेस कसं हे करायचं, गाडी चालवत असताना आपण कशावर फोकस केलं पाहिजे, मधल्या मधल्या आयन्यावर, दोन साईडच्या आरशावर, आजूबाजून लक्ष दिलं पाहिजे, हे केलं पाहिजे.
हं.
ज्यावेळेस मी 15 दिवसामध्ये फोर व्हीलर शिकले, मॅडमच्या समोर आले, मॅडम एवढ्या खुश झाल्या.
हं.
त्यावेळेस मला असं वाटलं की माझ्या मॅडम मी एक गाडी चालवली तर माझ्या मॅडम इतक्या खुश झाल्या. तर मग मी नंतर बस चालवली, ट्रक चालवली, टेम्पो चालवला, त्याही नंतर बुलेट चालवले.
हं.
माझ्या मैत्रिणीला 2-2 3-3 जणींना असं बसून चालवले आणि तो वेगळाच आनंद गेला. आणि मॅडम तितक्याच खुश व्हायच्या. आणि चाटे स्कूलवर मी बस ड्रायव्हर म्हणून सुद्धा मी काम केलं.
मी असंही ऐकलंय की तुम्ही देहदान केलंय.
हो मॅडम. मी ज्यावेळेस माझ्या मैत्रिणीसोबत मी काही वेळेस घाटीला गेले, त्यावेळेस मला तिथं कळालं की काही जे मुलं असतात, जे डॉक्टर बनण्यासाठी त्यांना बॉडी लागते. परंतु माझ्या डोक्यात एक असं आलं की माझ्या बऱ्याचशा माझ्या ओळखीच्या मैत्रिणींनी देहदान केलं आहे. मग शिक्षण असलं तरच देहदान करता येतं असं तर काहीच नाही ना. तर मग माझ्या डोक्यात आलं आपण बी केलं पाहिजे आणि आपल्या ज्या देहाचं म्हणजे कोणाला तरी आपल्या किडण्या कामं आल्या पाहिजे. आपण म्हणजे काही जीवनामध्ये काही जर घटना घडलीच आपले डोळे कामं आले पाहिजे, असं ह्या हेतूने मी किडण्या, डोळे म्हणजे पूर्ण बॉडी देहदान केली. आणि प्लस मला असं वाटतं की त्या आपल्या बॉडीवर कोणीतरी शिकत असेल मुलं मुली डॉक्टर बनण्यासाठी, तर एखाद्याच्या तरी मनामध्ये असं येईल ना की जसं आम्हाला समाजकार्य करायची आवड होती तर ते तरी कोणाला तरी गरिबाला काहीतरी मदत करून कोणाचं फ्री कमी घेतील, असं करतील, असं एक मनामध्ये एक कंचुता आहे. म्हणून मी ते पण देहदान केलं आहे. कारण की मी ड्रायव्हर लाईनीमध्ये आहे, कधी काय होईल काहीच भरोसा नाही. आता मी तुमच्यासोबत मुलाखत घेते, तुम्ही माझी मुलाखत घेताय, मी तुमच्याशी बोलते, मी इथून जाताना मला काय होईल हे मी काही सांगता येत नाही. कारण जीवनाचं मरणं हे अटळ आहे, कधीतरी येणारच, जो जन्माला आला तो मरणारच.
हं.
ह्या हिशोबाने मी देहदान बी केलं आणि त्याच्यात मला आनंद आहे.
बरोबर.
माझ्या माहितीस्तव तुम्ही समाजसेवा सुद्धा करतात ताई, बरोबर ना?
हो, तर समाजसेवा मी करते. जेव्हा समाजसेवा मी करत असताना मी आत्तापर्यंत अनाथ आश्रममध्ये, मातोश्री आश्रममध्ये आणि बरेच 4-5 आजी आजोबांचं मी संतोष अग्रवाल सरांकडे डोळ्याचे ऑपरेशन पे केले. जितकं मला करता येईल, माझ्या पगारीमधून मला जितकं करता येईल, जितकं दान धर्म करता येईल तितकं मी करत असते. आणि 2 मुलींचं तुम्ही सांगितलंच आहे, मी 2 मुली ज्या दत्तक घेतल्यात तर त्यांचं मी शिक्षण करते. मी माझं स्वप्न त्याच्यामध्ये बघितलं तर मी शिकले नाही म्हणून काय झालं, माझ्या मुली शिकतील, त्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, एकीचं लग्नसुद्धा झालं आहे, तिला म्हणजे मी आजी पण झाले, नातू, दुसऱ्या मुलीचीसुद्धा आता लग्नाची तयारी आहे. आणि मला समाजसेवेमध्ये हे एक आवड आहे. आणि आता मी माझी आईच्या नावाने सो सरस्वती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था रजिस्ट्रेशन केली. आता 3 वर्ष झाले. त्या संस्थेच्या अंतर्गत मला खूप चांगलं काम करायचं आहे. खूप आजी आजोबांना, काही निराधार महिला असतात, त्या महिलांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल निराधार महिलांना, त्यांच्यासाठी पण काम करायचं आहे. पण थोडीशी माझी जागा असल्यामुळं माझं थोडं पेंटिंग पडलं आहे, पण माझं काम मात्र चालूच आहे आणि मी तिथपर्यंत पोहोचणार एवढा मी माझा आत्मविश्वास आहे, त्याच्यामध्ये मी तेही करणारच आहे.
हं. ताई, जेव्हा तुमचा संघर्षाचा काळ चालू होता, बरेचसे लोकं आपल्याला मदत करतात, बरेचसे लोकं असेही असतात की ते आपल्याला खूप नावं ठेवतात. मग जे लोक आपल्याला नावं ठेवतात, आपल्याला खूप जास्त वाईट वाटतं, असेही प्रसंग तुमच्या लाईफमध्ये घडले का कधी?
हो, घडले ना. कारण कसं असतं माहिती आहे का मॅडम, एक स्त्रीची एक स्त्रीची दुश्मन असते. सांगताना म्हणजे वाईट पण वाटतं, परंतु एक स्त्रीची एका स्त्रीची दुश्मन असते. एखादी स्त्री जर पुढं चालली ना, ती स्त्री तिला खेचत असते. कारण की मला असे काही अनुभव आले. एक मॅडम होत्या, मी तिचं काय मॅडमचं नाव घेणार नाही, परंतु त्या मॅडमनी ज्यावेळेस मी त्यांना म्हटलं की मॅडम मला ॲक्टिवा शिकायची, त्या दुसऱ्या एका महिलेला गाडी शिकवत होत्या, तर मी म्हटलं मॅडम मला पण शिकू द्या. तर फक्त त्यांनी मला एकच सांगितलं होतं की चंद्रकला, की खेड्यातले लोक जे असतात ना ते वेडे असतात, त्यांना अशा गाड्या गिड्या काही चालवता येत नाही. मग माझ्या डोक्यात ते पूर्णपणे बसलेलं होतं की नाही, आपण खेड्यातले आहेत, आपण हे काही चालू शकत नाही. आणि त्या स्वतः ॲक्टिवा चालायच्या. पण आज मला म्हणजे खूप चांगलं वाटतं की त्यांनी जे म्हटलं तेही मला माझ्या जीवाला लागलं. नंतर मला कळलं की नाही, मी सगळं करू शकते. आज मी चांगल्या फोर व्हीलरमध्ये जाताना ते मला बघत असते, त्यावेळेस नुसती बघतच राहते की म्हणजे हिला आपण तर खेड्याचं येडं म्हणलं होतं आणि आज ही काय बनली.
हं.
तर मलाही असं वाटतं की कुठल्याच महिलेनी कमी लेखू नाही.
हं.
कारण की आपण असं म्हणू शकत नाही की ही अनपट आहे, ही काहीच करू शकत नाही. शिक्षण नाही म्हणून काय झालं, आज सगळं काही करू शकतो. तर मला एवढं म्हणायचं की कुठल्याच महिलेचा अपमान बी नाही केला पाहिजे, जेणेकरून तिला ती एक ठेस लागली नाही पाहिजे.
हं, हं. बरोबर.
कंप्लीट केले, वेगवेगळे कोर्स असतात ते करा. आणि जोपर्यंत आपण स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत लग्नाचा विचार केला नाही पाहिजे. मला असं वाटतं की जे माझ्या जीवनामध्ये मी जर शिकले असते तर मला नाही वाटत की मला एवढा संघर्षावर मात करणं पडले असती. परंतु जे माझ्या जीवनात झालं ते झालं, परंतु मला असं वाटतं की आता जे माझ्या जीवनात झालं ते कुठल्याच मुलीच्या जीवनामध्ये होऊ नये. त्याच्यामुळं मुलींनी शिक्षणाकडे जास्तीत जास्त फोकस दिला पाहिजे. जोपर्यंत मुलगी स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत पालकांनी सुद्धा तिच्या लग्नाचा विचार नाही केला पाहिजे.
एका महिलेने तुमचा छळ केला तर दुसऱ्या महिलेने तुम्हाला इतका पाठिंबा दिला आणि आजची जी पोझिशन तुमची आहे, तुम्ही यशाचं जे शिखर आजपर्यंत गाठलेलं आहे केवळ त्या महिलेमुळे, बरोबर ना मॅम? तर त्या महिलेबद्दल तुम्ही काय सांगशाल?
म्हणजे समजा एका मॅडमनी म्हणजे मी काहीच शिकू नये आणि काहीच करू शकत नाही बुवा, खेड्यातलं येडं म्हणून त्यांनी केलं, कारण कदाचित त्यांनी माझा तो अवतार बघून केला असेल, पण तोच अवतार माझ्या न्यायदेवता मॅडमने बघितला आणि त्यांनी पूर्णपणे ओळखून घेतलं की ही काय करू शकते. त्या माझ्या अवतारावर गेल्या नाही की तिला साडी, तिच्या नाकात नथ आहे, तिच्या हातात बाळ आहे, त्यांनी ते नाही बघितलं. त्यांनी माझ्या अंगातली जी कला आहे ती बघितली की ही काय करू शकते. आणि आज त्या मॅडमनी मला इतकं म्हणजे हाय लेवलवर पोहोचलं की म्हणजे काहीच नाही. म्हणजे माझा मी म्हणजे मी जो श्वास घेते, जे श्वास सोडते ते केवळ माझ्या रामगड्या न्यायदेवतामुळे, कारण मला घडवाचं काम माझ्या जज मॅडमने केलं आहे. आणि मला म्हणजे मला कुठंच आज आपटल्याने मरण नाही. मी सांगते ना मॅडम, माझ्या जर जज मॅडमने मला सांगितलं 10 मजल्याहून की चंद्रकला उडी मार, तर मी 0 मिनिटात उडी मारीन, कारण मला घडवाचं काम माझ्या रामगड्या मॅडमने केलं आहे, एका न्यायदेवता मॅडमने केलं आहे.
ताई, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जज मॅडम भेटल्या ज्यांनी तुम्हाला खूप जास्त सपोर्ट केला, पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं. पण प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये तिला अशा जज मॅडम भेटतीलच असं नाहीये, तर त्या मुलींसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, प्रत्येक मॅडम, प्रत्येक मुलीला तर जज मॅडम हे भेटणं शक्य नाही. ते मला एक म्हणजे एक नशिबाने मला त्या न्यायदेवता मॅडम भेटल्या, परंतु त्या जज मॅडमनी मला इतकं चांगलं घडवलं ना की त्यांनी एक चंद्रकला घडवली तर त्यांची अपेक्षित असं आहे की एक चंद्रकलाने लाखो चंद्रकलाला घडवलं पाहिजे. आणि त्यामुळं मी वारंवार कॉलेजला यायला त्याला जाते, मी नेहमी करता मार्गदर्शन करत असते, मुलींना सांगत असते की प्रत्येकाला जज मॅडम भेटणार नाही, परंतु माझ्या मॅडमनी मला घडवलं आहे आणि मी त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि त्यांना मार्गदर्शन करते की आयुष्यामध्ये काही काही असे वाईट प्रसंग आले तर आपण कसं त्याला लढा दिला पाहिजे. तुमच्या ह्या चंद्रकलाने दिला तर तुम्ही का देऊ शकत नाही? देऊ शकता.
एका महिलेने आयुष्य कसं जगलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
म्हणजे हे बघा मॅडम, कारण की आता मी जेव्हा आता मला काही असे फोन येतात मुलींचे, लग्न झालेल्या मुलींचे पण फोन येतात की माझ्या नवऱ्याने मारलं. छोटंसं एक आता 2 दिवसापूर्वीचीच एक गोष्ट आहे, बसमधून माझी एक मैत्रीण आहे, कंडक्टर आहे, तर ती तिच्या बाजूला बसली आणि छोटंसं बाळ, तिचं काहीतरी 16-17 वर्षीच लग्न झालं होतं म्हणे, आणि ती बसमध्ये बसले, तिच्याकडे 1 रुपया पण नाही आहे आणि ते पदरात बाळ होतं, ती रडत होती. तर तिनं माझ्या मैत्रिणीने विचारलं की काय झालं, तिनं सांगितलं की असं असं आहे, आता कुठं जायचं. तिनं असं सांगितलं म्हणजे की आता म्हणजे मी तर म्हणजे इथं बसले, माझ्याकडे 1 रुपया पण नाही, पण तिचं म्हणणं की मी जीव देणारच, म्हणजे कारण की मला म्हणजे कुठला सहारा नाही असं तिला वाटलं. त्या क्षणी त्या माझ्या मैत्रिणीने मला कॉल केला आणि तिने मला सांगितलं, तिची स्टोरी सांगितली अशी अशी. त्यावेळेस मी माझ्या आमच्या मोठ्या मॅडमला सांगितलं, कविता वाघ मॅडमला, की मॅडम मला असा असा एक फोन आलाय आणि त्या बसमध्ये तिनं त्या महिलेला म्हणजे तिचं तिकीट वगैरे काढून आणलंय आणि तिचं काहीतरी आपल्याला भलं भलंसं काहीतरी करणं आहे. मॅडम म्हणे ठीक आहे, तिला इकडे बोलून घे. नंतर मग तिला तिकडचा नंबर दिला, मग त्यावेळेस ती तिथे गेली होती. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की काही आपल्यावर असे संकट आले की लगेच आपण असं मुली काय करतात, म्हणजे बेचैन होऊन जातात, आत्महत्याकडे वळतात. पण आत्महत्या हा पर्याय नाही, कारण की सगळ्याला आम्ही तर आमच्याकडे आलं तर तितक्या मुलींना काउन्सिलिंग करतो. आता एक मुलगी पण, आता मी तिचं नाव घेत नाही, ती पण अशीच वाईट वळणाला लागली होती. मी तिला स्वतः सांगितलं की बेटा म्हणजे असं म्हणजे लग्न कुणाचं आणि कुणाचं कधी ना कधी होतंच, परंतु आपण आता सध्याला आपलं फोकस शिक्षणाकडे दिलं पाहिजे. तिला सुद्धा आता मी चांगल्या पद्धतीनं एका ठिकाणी कराट्याचे क्लास वगैरे लावून दिले स्वतः, आणि आज ती इतकी खुश आहे की ती म्हणते, तर मी तिला एकच सांगितलंय, तुझ्यासमोर अंबानीचा मुलगा जरी आला तरी बघायचं नाही. मी एकच सांगितलं तिला, फक्त काय करायचं आपण आपल्या करिअरवर फोकस करायचं.
हं.
ती आता इतकं छान मध्ये कराट्या वगैरे करते आणि पोलीस भरतीची ट्रेनिंग पण देऊ लागली ती, आणि ती इतकी खुश आहे त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं.
आणि ती मला नेहमी करता फोन पण करते की खरंच तुम्ही माझं मला आयुष्याच्या माझ्या वळण दिलंय.
हं, हं.